सरपंच प्रतिनिधी या नात्याने मी तुमच्या मो- समोर मुलाखत देत आहे. वेळोवेळी गावामध्ये विकास कामाच्या संदर्भामध्ये खूप वेळेस सगळ्यांना अ, हे करून अ, ग्रामसभा लावून, मासिक सभा लावून वेळोवेळी सगळ्याचे म्हणणे मांडून घेऊन आप माझ्या काळामध्ये मी पाच ग्रामसभा घेतलेल्या आहेत. तरी सगळ्याच अ, जनतेचा रोष या संदर्भात आहे की बाबा गावातील जे अतिक्रमण झालेत, वट्टे म्हणा सगळं काढणे आणि नमुना नंबर आठ प्रमाण जे जे ज्याची अ, मूळ अ, जागा आहे ती जागा त्याला सोडून बाकीची जी अ, अतिक्रमणमध्ये आहे ते काढून मुख्य रस्ते करण्याचा आम्ही एक अ, असा एक ठ- ठराव घेतला होता.
कापशी या गावचे सरपंच?
हो, कापशी नाही, प्रतिनिधी मी, सरपंच म्हणून नाही.
सरपंच कोण आहे?
सरपंच आमची भावतोय.
तुम्ही प्रतिनिधी आहे.
हा, मी प्रतिनिधी या नात्याने बोललो.
सरपंच सरपंच का आले नाहीत? एवढी गावाची समस्या आहे, मग सरपंच का आले नाहीत?
सरपंच नाहीत. हो, सरपंच थोडं बाहेर गेले. नाही, पण अचानक आले ना तुम्ही, तरी असं कुठं काय थोडं सांगून आले.
समस्या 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 आहे गावातल्या लोकांची. सरपंच आणि उपसरपंच आणि पूर्ण ग्रामसेवक तिघाची मिळी भगत करून सगळ्या गावाचा
हा, नाही, मिली बघत असं कुठलंच काय आमचं काय एक रुपयाचा अफरातफर किंवा अं, भ्रष्टाचार कुठलाही काय नाही. जे कामं झाले लिगली कामं झालेली आहेत. हो, आणि निधीच आमचा कुठला येते पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे.
या ठिकाणी तुम्ही केलो म्हणल्यास या ठिकाणी चांगले काम कोणते कोणते आतापर्यंत
हा,
कोणते काम?
केले?
चांगले काम आपण वस्ती अं, वार्डमध्ये चार रोडा केलेले आहेत हा. आणि लाईटचे कामं केले आहेत, अं, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पण आता ला- गुत्तेदार जलजीवनच्या अं, मार्फत अं, विहिरीचं काम झालेलं आहे, बोरचं ह्याचं पाईपलाईनचं काम झालेलं आहे, पण अं, त्याला निधी उपलब्ध नाही.
पण लोकांचं असं म्हणणं आहे.
त्याला वेळोवेळी जरी म्हणलं त्या गुत्तेदारला तर तो म्हणतो आम्हाला गव्हर्नमेंटचा निधी उपलब्ध झाला नाही, आम्ही काही काम करू शकत नाही. गावातली टाकीची समस्या आहे, ते टाकीची जलजीवनमध्ये तशीच राहून गेलेली आहे. असे अं, अनेक प्रश्न आमचे असेच अं, प्रलंबित राहून गेलेत. आणि गावातला फक्त निधी आला होता ते दोन ते अं, दोन वेळेस दिला होता, ते निधी तिथंच वापरला गेला आहे. गावात कुठलाच निधी आला नाही आणि दिला नाही. यावेळेस आता न- नवीन अं, आमदार साहेब आम्हाला बोललेत, बाबा तुमच्या कामासाठी आम्ही निधी देऊ. त्या संदर्भात निधी दिल्याच्या नंतर आम्ही अतिक्रमणचं हातावर घेऊन जे होईल तेवढा आम्ही दोन साईडने नाल्या काढून गावचा हो- एवढा रस्ता करण्याचा आमचा एक मानस आहे. हे स- गावातील सगळ्या अं, जनतेकडून मी एवढी अपेक्षा करतो, त्यानं मला या रस्त्याच्या संदर्भात, नालीच्या संदर्भात सगळ्यांना मला सहकार्य करावं. मी रस्ता करायला खंबीर आहो. कोण्या हालतीत हे रस्ता होणारच आहे आणि होईलच एवढी अपेक्षा करतो आणि मी दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी ग्रामसेवक
या अ, ठिकाणी ग्रामसेवकाची बदली होऊन जवळपास सतरा तारखेला त्यांची बदली झालेली आहे. तेव्हापासून नवीन अ, ग्रामसेवक मॅडम अ, टोंपे मॅडम हे रुजू झाले आहेत. ते अ, काही कारणास्तव किंवा काय त्याची काय अडचण आली की त्याने ते अ, चार्ज द्यायला तयार नाहीत.
गावाला भेट देऊन गेले.
हो, मग गावात आल्या, चार्ज त्याने रुजू झाल्या, रुजू झाल्या. त्याचं चार्जेस नसल्यामुळं त्यानं काय गावात पुन्हा आल्या नाहीत. आणि
ग्रामसेवकाचा चार्ज न देण्याचं कारण काय?
त्यालाच विचारावं लागलं आता त्याचं काय कारण आहे की.
सरपंच आहोत यांना त्यांना तुम्ही चौकशी केली नाही का?
कोण?
गावात निधी, तुम्ही म्हणता की गावात तर निधी येत नाही, मग स- ग्रामसेवक गावातलं का का गाव सोडत नाही तुमचं? याचा मतलब आहे की निधी जास्त आहे तुमच्या गावात, तुम्ही अपहरण करताय ना.
नाही, निधीचा आता त्याला पंधरा वित्त आयोगामधून काय काय केलंय हे आम्ही त्या अं, या ह्याच्यामध्ये अज्ञान असल्यामुळं आम्हाला तेवढी पुरेपूर माहिती नसल्यामुळं ग्रामसेवकानं त्याचा आमचा अं, फायदा घेतलेला त्यानं.
तसं गाव गावकरी जसं म्हणणं आहे की ग्रामसेवक जाऊ नंतरचा विकास होऊ शकते, तो पण विकास होणार नाही गावात.
हो, आता गावकऱ्याच पूर्ण म्हणणंच आहे की तसं बाबा ग्रामसेवकानं चार्ज अं, देऊन मोकळं व्हावं, त्याच त्यानं गुन्हा गोंद्यानं तिकडं जावं, आम्ही त्याचा अं, सत्कार करू.
ग्रामसेवक हा बोला.
पण तसं जर असं तर आम्हाला त्याचं.